मागण्याचं तर आम्ही तुम्हाला सविस्तर पॉम्पलेट तर पाठवलं जात, तरी पण या राज्यामध्ये जे मागील 3-4 महिन्यापासून जो पावसाने जे थैमान घातलेलं आहे आणि त्या पावसामुळे जो शेतकरी त्याचं सोयाबीन असेल, कपाशी असेल, धान असेल, तुरी असेल, हे संपूर्ण पीक उद्ध्वस्त झालेलं आहे. वस्तुस्थिती अशी आहे की संपूर्ण पीक उद्ध्वस्त झालेली आहे. शेतकरी, आम्ही, आमचे आमदार, आमचे मंत्री, आमचे खासदार वारंवार विनंती करून मुख्यमंत्र्याला आणि सरकारला जागा येत नाही, सरकार जागा येत नाही. स्वतः देवेंद्र फडणवीस म्हणते की टेक्निकली कारणामुळे दुष्काळ जाहीर करता येत नाही आणि त्या फडणवीस साहेबांनीच 1921 साली दुष्काळ जाहीर करा म्हणून मागणी केली होती. हा विरोधाभास नाही का? मला सांगा, आमच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये आमचं सरकार जर आलं तर आम्ही संपूर्ण karjmafi करू. जाहीरनाम्यामध्ये जे काय आपण बोलतो ते खरं म्हणजे वचननामा असतो. सरकार येऊन जवळपास 10 महिने झाले, अजूनपर्यंत एक रुपयाची karjmafi यांनी केली नाही. सगळ्या योजना फसल्या. आज संजय गांधी सारखी योजना सुरू होती, ती योजना अर्धवट बंद झाली. त्यांनी लाडकी बहीण सुरू केली, त्याच्यामध्ये स्क्रुटनी करू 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 जवळपास 50% नाव कमी करून टाकले. आता नवीन समजा लोक लाडक्या बहिणी एलिजिबल होत असेल, त्यांना तुम्ही पोर्टल बंद करून सुरू करून टाकलं नाही. खताची टंचाई, आता आमच्या खासदार मॅडम बोलल्या की युरिया असो की मिश्र खत असो, त्या खताची टंचाई इतकी भासून राहिलेली आहे. परंतु या जिल्ह्याचा जर विषय घेतला तर कुठेतरी खत हे फक्त पोंभुर्णा, बल्लारशाह, मूलमध्येच चाललेलं आहे, बाकी मतदारसंघामध्ये शेतकरी नाही आहे का? या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्याला पण निवेदन दिलेलं आणि आज आम्ही सगळ्यांनी मिळून, मग प्रतिभाताई असो कमी असो, आमच्या राजुरा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज हे आम्ही आंदोलन केलं.